श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवा म्हणजेच ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केल्याचा हा दिवस आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान ब्रह्माने देखील या दिवशी दिवस, आठवडे, महिने आणि वर्षाची ओळख करून दिली. दरम्यान दुसरी अशी एक आख्यायिका आपल्याला सापडते की भगवान श्रीराम जे आहेत तर ते वनवासाला गेले होते, तर ते गुढीपाडव्याच्या दिवशीच परत आपल्या अयोध्येमध्ये आले होते. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये गुढी उभारायची असते. आणि बघा, गुढीपाडवा हा जो सण असतो तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी घरोघरी रांगोळी काढून आनंद साजरा केला जातो. आणि आजपासून बघा, दक्षिण भारतात गुढी म्हणजेच विजयाचा ध्वज गुढीपाडव्याच्या दिवशी फडकवला जातो आणि हा दिवस विजय दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. महाराष्ट्रातील लोक गुढी बनवून गुढीपाडवा साजरा करतात. लांब बांबूच्या काठीला ताज्या कापडांचा तुकडा बांधून कडुलिंबाची पाने आणि साखरेचे बतासे वापरून बनवलेला हार देखील घातला जातो. काठी चांदीच्या किंवा पितळेच्या भांड्यात ठेवली जाते. गुढी हे विजयाचे प्रतीक आहे. वाईटाला दूर करणारी गुढी समृद्धीला आणते असे मानले जाते. गुढी उभारून लोक प्रार्थना करत असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक लवकर उठतात, आंघोळ करतात, त्यांची घरे स्वच्छ करतात आणि त्यांचे दरवाजे सुंदर रांगोळी आणि गुढीने सजवतात. नववर्ष साजरे करण्यासाठी ते गुढीची पूजाही करतात. शेवटी पुरणपोळी आणि श्रीखंड यांचा समावेश असलेला स्वादिष्ट पदार्थांसह कुटुंब आणि मित्रांसह आस्वाद घेतला जातो. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी पहिल्याच दिवशी कडुलिंब आणि मिश्रीची कोमल पाने खाण्याचीही प्रथा आपल्याकडे आहे. म्हणजेच काय, तर अशा पद्धतीने आपल्याकडे गुढी ही थोडक्यात उभारली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी हा जो दिवस असतो तर तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी होईल तेवढे उपाय हे आपल्याला करणं तितकंच गरजेचं असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आपल्या जीवनातील ज्या काही करणी बाधा, इडापिडा, वाईट बाधा, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष आहे तर ते दूर करण्यासाठी आणि जीवनामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण ते प्रयत्न तितके पाहिजे तसे आपले यशस्वी ठरत नाही. पण हे जे काही विशिष्ट दिवस असतात या दिवसांमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचं फळ हे 100% आपल्याला मिळत असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनसुद्धा आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाही, भांडण होणार नाही, तंटा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये शक्यतो करून खोटे बोलू नका. त्याचबरोबर घरामध्ये आपल्या सकारात्मक वातावरण राहील याची आपल्याला काळजी घ्यायची असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो गुढीपाडव्याचा सण आहे तर तो आपल्याला साजरा करायचा असतो. गुढीपाडव्यापासूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये नववर्षाची सुरुवात केली जाते. या दिवशी हिंदू नववर्ष पाळले जाते, कारण ब्रह्मपुराणानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला सृष्टी झाली. प्रत्येक राज्य आणि प्रदेश चैत्र महिन्यात नवीन वर्ष वेगवेगळ्या नावाने आणि परंपरांनी साजरे केले जाते. गुढीचा अर्थ म्हणजेच काय, तर गुढी म्हणजे झेंडा. आणि हा जो गुढीपाडव्याचा जो सण असतो तर तो खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मकता आपल्या घरामध्ये घेऊन येत असतो. तर कशा पद्धतीने सूर्याच्या ज्या किरणं असतात तर त्या किरणांच्या मार्फत गुढीपाडव्याच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी या हजार पटीने या दिवशी आपल्या पृथ्वी तलावरती असतात आणि याच लहरी आपल्यासाठी आपल्या घरासाठी तितक्याच कारगर अशा ठरत असतात. तर तुम्हाला आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. हे जे विशिष्ट दिवस असतात म्हणजेच हे जे विशिष्ट सण असतात या सणांची वाट आपण वर्षभरापासून बघत असतो. काही असे लोक असतात ना, हे लोक काय करतात, हे जे सण असतात हे सण खूप वाईट कामांसाठी वापरले जातात, म्हणजेच काय तंत्रमंत्रांसाठी वापरले जातात. कारण या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात ज्या लहरी असतात पृथ्वी तलावरती खूप मोठ्या प्रमाणात आढळत असतात आणि ह्या ज्या तंत्रमंत्रांचा परिणाम आहे तर तो आपल्या घरावरती सुद्धा आपल्याला दिसून येतो. कारण काही लोकांना आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती बघवत नाही, तर त्यासाठीच आपल्या अवतीभोवती जी काही नकारात्मकता समाविष्ट झालेली आहे, आपल्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह भाव तयार झालेले आहेत तर तेच दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला तिळाचं तेल लागणार आहे. तिळाचं जे तेल असतं तर ते माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं तिळाचं तेल घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि संपूर्ण तुमच्या शरीराला तुम्हाला हे जे तिळाचं तेल आहे तर ते लावायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करत असताना ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. या दिवशी तेलाच्या आंघोळीला खूप महत्त्व असतं. या दिवशी जर आपण तेलाची आंघोळ केली तर जीवनातील सर्व जे काही पाप, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत ना तर त्या दूर होत असतात आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्या घरावरती होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. उपाय करत असताना फक्त इतकं लक्षात ठेवा की हे जे तेल तुम्ही घेणार आहात तर ते तिळाचंच असावं, दुसरं तेल आपल्याला इथे चालणार नाही, कारण तिळ जे असतं तर ते माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतं. आणि आज म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला आपल्या घरातील काही ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनसुद्धा कोणालाच द्यायच्या नाही आहे. तर त्यावरचा व्हिडिओसुद्धा चॅनलवरती टाकलेला आहे, तर तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही आवर्जून जाऊन चेक करा. तर आपल्या काही पौराणिक कथेंमध्ये आपल्याला असं सुद्धा आढळतं की भगवान श्रीरामांच्या काळात दक्षिण भारतावर राजा बळीचे राज्य होते. प्रभू श्रीराम माता सीतेला रावणापासून मुक्त करण्यासाठी लंकेकडे जात असताना दक्षिण भारतात आल्यावर त्यांची भेट सुग्रीवाशी झाली आणि सुग्रीव हा बळीचा भाऊ होता. सुग्रीवाने श्रीरामाला त्याच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल आणि बळीच्या कुशणाबद्दल आणि दहशीबद्दल सांगितले. त्यानंतर भगवान श्रीरामाने बळीचा वध करून लोकांना त्याच्या दहशतीपासून मुक्त केले. तो दिवस चैत्र महिन्याचा शुक्ल पक्षातील प्रतिपदेचा दिवस होता आणि त्यानंतरच दक्षिण भारतातील लोकांनी आनंदात विजयाचा ध्वज फडकावला आणि घरोघरी रांगोळी काढून आनंद साजरा केला. तर अशा पद्धतीने सुद्धा गुढीपाडवा जो आहे तर तो साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी वसंताची पहाट, नवचैतन्याचा गोडवा आणि समृद्धीची गुढी उभारून हा जो चैत्र पाडवा आहे तर तो साजरा केला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो गुढीपाडव्याचा जो सण आहे तर तो साजरा करायचा आहे. तर नक्की तुम्ही करा आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा जो पाडवा आहे तो तुमच्यासाठी, तुमच्या घरासाठी खूप शुभ जावो. घरातील जे काही दोष, अडचणी, संकटे, विघ्न, दारिद्र्य आहे तर ते भगवान विष्णूंच्या कृपेने सर्व दूर होत हीच भगवान विष्णूंच्या चरणी प्रार्थना करते. कारण पाडव्यापासूनच बघा भगवान विष्णूंची आणि ब्रह्मदेवाची पूजा ही पाडव्याला केली जाते. तर त्यामुळे तुम्ही या दिवशी म्हणजेच उद्या भगवान विष्णूंची आणि ब्रह्मदेवाची पूजा करा, नक्कीच तुम्हाला याचं जे पुण्य आहे तर ते मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.